कशा आहात सर्वजण? त्रिशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज माझे का सकाळी म्हणजे रोज मी सकाळी लवकर उठत असते, पण आज मला खूपच उशीर झाला उठायला, त्याच्यामुळं आणखीन कामं माझी अर्धी बाकीच आहे. आताशी माझे फक्त भांडी झालेली आहेत आणि धुणं पण तसंच पडलेलं आहे. आणि एका साईडला त्रिशाही रडते, कारण त्रिशाचे पप्पा गेलेत कामाला, आत्या मामा दोघंही कामाला गेलेत आणि मी घरामध्ये एकटीच आहे. आणि प्लस माझं रिचार्ज संपला आहे, टी व्हीचा बॅलेन्स संपला आहे. आणि एका साईडला बघा इकडे त्रिशा पण रडतीये, तिला जेवण वगैरे सगळं चारलंय तरी पण रडतीये. का रडतीये काही माहिती नाही. हे बघा, आणि ती शिला धरली आहे, त्या शिलासोबत खेळत खेळत तिचा आपला सुरसंगम चालू आहे. तर आता मला आता वाजले ते किती वाजले ते काहीतरी साडे अकरा झाले ते. तर अर्धी कामं माझी राहिलेली आहेत, मी ती कामं वगैरे सगळे उरकून घेणार आहे पटापटा. आणि मला टेन्शन आलं की एकदा कामं वगैरे झाली तर एक तर टी मोबाईलमध्ये रिचार्ज नाही, टी व्हीमध्ये रिचार्ज नाही आहे, तर दिवस कसा जाईल माहिती नाही आहे. फुल मी बोरिंग झालेली आहे, कारण का आम्ही ज्या एरियामध्ये राहतो तिकडं आम्ही कसं जास्त घराच्या बाहेर पण जात नाही, काहीच नाही, दिवसभर घरामध्येच असतो. आणि मी आणि त्रिशा आम्ही दोघे आज बोर होणार आहे. मी देवपूजा वगैरे सगळी करून घेतली आहे आणि अर्धी माझी कामं पण होत आलेली आहेत, म्हणून मला काही कळलं नाही की आज दिवसभरात मी काय करू काय नाही. सो तर चला, तर आता माझे कपडे वगैरे सर्व धुवून झालेले आहेत. आणि काल विकीला कामावरून हे चॉकलेट भेटले होते, तर मला खूप आवडले होते. याच्यामध्ये चार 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 दोन्ही आठ चॉकलेट आहेत ह्याच्यामध्ये. ह्याच्यातला एक पुडा अख्खा मी खाऊन टाकला, हा दुसरा पुडा आहे बघा, किती छान असे म्हणजे दिवाळीचं भेटलं होतं, किती छान वाटतंय. आणि पूर्ण चॉकलेट आहे, तर मला हे खूप आवडलं होतं, तर हे मी खा खाऊन टाकला एक पुडा आणि आता दुसरा पुडा पण खायला बसले. खूप टेस्टी आहे, खूप छान वाटतंय, छान आहे सॉरी. संध्याकाळ झाली आहे आता, संध्याकाळचे पाच झाले, पाच वाजले. ते दिवसभर मी गेम खेळून वेळ घालवला आणि त्रिशाला पण सांभाळलं. ती काय दिवसभर झोपली नाही, बरं आहे, कारण दिवसभर झोपली तर मग ती रात्री झोपत नाही. मग आता मी चादरींच्या घड्या वगैरे घालून घेते आणि छान केसांचा अवतार पण बिघडला आहे, मग छानपैकी अशी तयार वगैरे होते. ठीक आहे, तर बघितलं टी व्हीमध्ये रिचार्ज नसला, मोबाईलमध्ये बॅलन्स नसला तर दिवस जातच नाही, म्हणजे जातच नाही. कंटाळा आला आज मला, वैताग आलाय.
तर छान अशी तयार वगैरे होते. मी चेहऱ्याला ॲक्च्युली माझ्या चेहऱ्याला फोड्या खूप येतात, मग माहिती नाही ते लहानपणापासूनच मला स्किनचा प्रॉब्लेम आहे. पहिला तर मी ज्यावेळेस दहावीला होते त्यावेळेस तर चेहऱ्यावर एवढे डार्क फोड्या यायचे की माझ्या चेहऱ्यावर असं वाटायचं की बेंड आलं. तर आता मी चेहऱ्याला काय लावत नाही, पण आज खूप दिवस झालं म्हटलं थोडीशी क्रीम लावावी. ती आपली फेअर अँड लवली का काहीतरी, हां फेअर अँड लवलीचं ते क्रीम लावली आहे थोडीशी. आणि मग म्हटलं थोडीशी पावडर लावावी म्हणजे चेहरा फ्रेश वाटेल. बघा सगळी अंगावरच्या पावडर उडाली आहे. छानपैकी तयार वगैरे होते. आणि मग काय आता संध्याकाळची वेळ झाली म्हणजे माझ्या कामाची सुरुवात झाली. मग आता मला काय म्हणतात डेलीचं म्हटलं तर मग स्वयंपाकाला लागायचं आहे, पीठ वगैरे मळून घ्यायचं आहे. आणि माहिती नाही आज त्यांनी काय सांगितलं नाही की स्वयंपाक काय करायचं आहे काय नाही, पण आता मी चपात्याच करायला घेणार आहे, कारण का आज सकाळी मी उठले नव्हते, त्याच्यामुळं मी उठले नाही, त्याच्यामुळं घरातल्यांनी डब्बाच घेऊन गेले नाही आहेत. मग ते चांगलं नाही वाटत की आपले घरचे कामाला जातात आणि आपण काय म्हणतात आपण झोपून राहतो. त्याच्यामुळे आता मी चपात्याच करणार आहे. तुमच्याशी बोलत बोलत माझा सिंदूर पण वाकडा झाला हे बघा. तर आता सिंदूर वगैरे लावला, ते म्हणतात ना एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो. विकी बाबू असे ते आमचे विकी बाबू आहेत, ते पण गेल्यात कामाला, येतील आता एक दोन तासा तासामध्ये. मग आपल्या सिंपलच छान तयार वगैरे होऊन घेते. घरातच आहे, घरात असलं की लाली लिपस्टिक कशाला लावायची आहे की नाही, टिकली तर लावलेलीच आहे. तर आजचा दिवस बघा असाच गेलाय माझा. चला मग, तर मग आता मी स्वयंपाक वगैरे करणार आहे, तयार वगैरे होते. तर मग चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. तर चला हा आपण रॅपर फोडू आणि तुम्हाला दाखवते मी हे चॉकलेट कसं आहे. हे छान वाटतं असं वाटी वाटी टाईप आहे ह्याच्यामध्ये आणि पूर्ण पॅक पीस आहे. हे बघा असं चॉकलेट आहे राऊंड, तर खूप छान असं चॉकलेट आहे, ह्याच्यामध्ये पूर्ण काजू बदाम मिक्स आहे, छान आहे.